शिर्डीमध्ये आज गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. लाखो भाविकांची गर्दी आज शिर्डीमध्ये जमा झालेली आहे. शिर्डीमध्ये अक्षरशः गर्दीचा महापूर आज पाहायला मिळत आहे. साईबाबांच्या रथाची जी मिरवणूक आहे ती मिरवणूक आज शिर्डीतून काढली जाणार आहे. गुरुपौर्णिमेचा हा 3 दिवसाचा उत्सव असतो. त्या उत्सवामधला आज मुख्य दिवस आहे आणि रथाची जी मिरवणूक आहे ती आज पालखी रोडने जाणार आहे. तर आपण आता काही भक्तांच्या प्रतिक्रिया घेऊ आणि रथाच्या मिरवणुकीचे काही दृश्य पाहू. आप कहाँ से आए, क्या नाम है आपका और क्या?
जी, मेरा नाम वीरेंद्र है और हम प्रयागराज से आए हैं। ये दोनों बच्चे साईं ब्रदर्स प्रयागराज के नाम से जाने जाते हैं और इन्होंने इतनी कम उम्र में बाबा के आशीर्वाद से बाबा के गुरु पूर्णिमा के उपलक्ष्य में एक भजन बजाया, मतलब बनाया है, जिसका विमोचन जो है आज साईं लीला टीवी ने किया है और भी बच्चे अपने भजनों के माध्यम से बाबा की सेवा करके आ रहे हैं।
बेटा, क्या नाम है?
मेरा नाम अशित साई है।
आपका?
आरव साई.
तो कौन गाता है? दोनों गाते हैं?
दोनों गाते हैं और दोनों बजाते भी हैं।
आप कुछ भजन की कुछ शुरुआती लाइन?
आज जो अपना भजन वही सुना दो डायरेक्ट।
तीन चार लाइनें सुना.
साई राम लागे मन साई चरणों में, लागे मन साई चरणों में, हर सांस अब जप नाम तेरा, दर्शन दो बाबा सपनों में, लागे मन साई चरणों में।
बहुत अच्छा, बहुत अच्छा. साई बाबा की कृपा से आपकी बहुत तरक्की हो और आप हमेशा यहाँ पे आके ऐसे ही भजन प्रस्तुत कीजिए. ओम साई.
ओ.
आज जी शिर्डीमध्ये गुरुपौर्णिमेचा जो सण साजरा होतोय, आज शिर्डीत जी गर्दी दिसते, काय वाटतंय हे सगळं बघून, काय वाटतं?
आज खूप वर्षानंतर शिर्डीमध्ये म्हणजे म्हणावी तशी गर्दी झालेली आहे का लोकांची ओरड असायची का शिर्डीत गर्दी होत नाही, गर्दी होत नाही, पण आज एकदम प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे.
आणि उत्सव कशा पद्धतीने साजरा होताना दिसतोय तुम्हाला?
यावर्षी जरी एकदम भव्य दिव्य वाटतोय, साई भक्तांची कुठल्याही प्रकारे यावर्षी ओरड दिसत नाही.
आता काय वाटतं, ही गर्दी बाबांसाठी आहे की दुकानदारांसाठी?
नाही, नक्कीच ही गर्दी ही साईबाबांसाठीच आहे आणि त्या साईबाबांसाठी जी गर्दी असून हिचा फायदा हा सर्व शिर्डीकरांना नक्कीच होणार आहे.
आणि आज जे जे तुम्हाला वातावरण दिसले, प्रशासन, पोलीस यांची जी व्यवस्था आहे, हे सगळं जे मॅनेज करताय, हे कसं वाटतंय? योग्य आहे, चांगल्या पद्धतीने करताय की काही त्रुटी आहे?
ह्या वर्षी म्हणजे पोलिसांचं विशेष सहकार्य म्हणजे अभिनंदनास पात्र आहे पोलीस, कारण की यावेळेस सर्वत्र वाहतुकी कोणती कुठं दिसली नाही आणि गावामध्ये पण पूर्ण MSFचे जवान आणि शिर्डी पोलीस स्टेशन एकदम निगराणी ठेवून आहे आज.
धन्यवाद. कसं वाटतंय जे गुरुपौर्णिमा साजरी होतीये, वातावरण कसं वाटतंय शिर्डीमध्ये?
आपल्या संस्कृतीमध्ये गुरुपूजनाला विशेष महत्त्व आहे आणि श्री साईबाबांना गुरुस्थानी मानणारी जगभरात लाखो साई भक्त आहेत आणि याच साई भक्तांचा महाकुंभ आज शिर्डीत पाहावयास मिळतोय. अलोट अशी गर्दी साई दर्शनाकरता, गुरुपूजनाकरता शिर्डीत आली आणि अतिशय उत्साहात आणि आनंदाचं वातावरण सर्व साई भक्तात पसरलंय. त्यांना अतिशय सुलभतेने दर्शन होतंय आणि बाबांची ती मनोहरी छबी पाहून त्यांना कृतकृतार्थ वाटतंय. आणि मी पुन्हा एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. ओम साईराम.
प्रशासन ज्या पद्धतीने नियोजन करतंय ते कसं वाटलं यावेळेस? चांगलं नियोजन केलंय का प्रशासन?
तसं पाहिलं तर लोक स्वतःहून स्वयंशिस्त अतिशय चांगली पाळतायत. एवढ्या मोठ्या गर्दीत देखील अतिशय सुचारू रूपने पणे सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि निश्चितपणे साई दर्शनाची देखील श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने अतिशय चांगली अशी व्यवस्था केलेली आहे. महाप्रसादाची देखील अतिशय चांगली व्यवस्था आहे आणि यावर्षी अतिशय विशेष असं आकर्षण साईबाबांच्या रथासमोर जे पूर्वीचे आपले बँड पथक, ढोल पथक, बँजो, डीजे जे विविध ठिकाणून यायचे ते यावेळेस मोठ्या प्रमाणात आल्यामुळं तरुणाईला देखील एक उत्साह आहे. परंतु ते स्वयंशिस्त पाळत असल्यामुळं प्रशासनाचं काम बरंचसं सुकर झालं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं गुरुपौर्णिमेचा उत्सव सुरू आहे.
लाखोंची गर्दी आज शिर्डीमध्ये दिसते. आता हे साई भक्त परत वारंवार शिर्डीला येतील आणि जे नवीन येणारे असतील त्यांच्यासाठी काय आव्हान कराल, काय म्हणजे त्यांना काय मार्गदर्शन कराल? पुढच्या वेळेस शिर्डीत आल्यानंतर त्यांनी कसं वागावं, काय करावं, कशा पद्धतीने दर्शनाची व्यवस्था राहील, काय तुम्हाला काय वाटतं, काय बोलावं?
निश्चितप्रमाणे नित्य नियमाने वार्षिक मग काही लोक पंधरवाड्याला असतील, असे साई भक्त शिर्डीत येतात. तुम्ही देखील ज्यावेळेस शिर्डीत याल अतिशय मनोभावे शिर्डीत या. साईबाबांच्या दर्शनाकरता अतिशय सुकर अशी व्यवस्था आहे, महाप्रसादाची चांगली व्यवस्था आहे आणि शिर्डीकर देखील तुमच्या सर्वांना साईच्या रूपात पाहतात, त्याच्यामुळं ते देखील तुमच्या स्वागतासाठी अतिशय उत्सुक आहे. आणि या शिर्डी साई दर्शनानं आपल्या आयुष्यात जी काय शांतता, सुख हा आपल्याला हवं आहे ते निश्चितपणे तुम्ही सर्वजण मिळवाल आणि साई कृपा तुमच्या सर्वांवर होईल अशी अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम.